तो पडून राहिला खाली दणका.
कोणाच्या तरी घरात कुठला.
पप्पा, तुम्ही लावता काय? तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. अजून तुमचं स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर मागच्या दिवाळीचा व्लॉग तर तुम्ही पाहिलाच असेल. तर आज पण दिवाळी आहे आणि आज पण मागच्या वेळेसपेक्षा जास्त धमाल होणार. दिवाळीची तर काही म्हणजे असं काही वाटून नाही राहिलं दिवाळी आहे म्हणून. असेच दिवस चालले चुटकी वाजवता. असं वाटतंय आताच तर मकर संक्रांती झाली आणि आता जानेवारी नंतर डायरेक्ट ऑक्टोबर आला, दिवाळी आली. चला, काही गोष्ट नाही, कोई बात नाही. तर हार तर लावून झालेले आहेत सगळ्या दरवाजाला. आता बस पानं लावायचे राहिले आहे. मागच्या वेळेस मी पत्ते म्हटलं तर सगळे पत्ते पत्तेच धरून बसले. तर आज मी पान म्हणणार आहे, पान. तर चला, पानं आणलेले आहे मोठे मोठे आंब्याचे पानं.
आंब्याचे पान.
मम्मीचा इकडे स्वयंपाक चालू आहे आणि मी आता पानं लावतो सगळ्या हारांना. अजून एक गोष्ट दाखवतो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजचा फोटो नवीन लावलेला आहे हॉलमध्ये. हे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो कसा आहे कमेंट मध्ये सांगा तुम्ही. आणि हे आम्ही घर सजवलं आहे सध्या. मम्मीने काल रात्री हे रांगोळी काढली, टाईलवर काढलेली आहे. टाईल आता आम्ही बाहेर ठेवणार संध्याकाळी. आणि इथं आम्ही दिवाळीची सजावट करणार आहे दरवर्षीप्रमाणे. या फोटोला हार बनवायचा राहिला, आता मी हार बनवणार थोड्या वेळाने, तो पण दाखवणार. तर पहिले आपण पान लावून घेऊ सगळ्या हारांना, त्यानंतर भेटू. चला, आता पानं लावूया. पहिले मेन दरवाजाला लावू, मग बाकीचे. चला आता हे बा, तुम्ही पहा किती मोठे मोठे पानं आहे, पत्ते नाही, पानं आहे, पानं. तर आपण लावूया मेन दरवाजाला पहिले, त्याच्यानंतर बाकीचे दरवाजे. तर चला, चालू द्या आजचा व्हिडिओ. चला पानं लावू.
They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming.
चला तर सगळ्या दारांना तोरण बांधून झालेलं आहे आणि पानं पण लावून झालेले आहे. आता बस राहिलेला आहे तर शिवाजी महाराजांच्या फोटोंना हार. तर आपण तो हार बनवूया. आणि आजचा दिवाळीचा दिवस आहे आणि पाऊस सुरू पण झाला. हे बघा, सगळीकडे ओलं वातावरण आहे, गीला गीला. दिवाळीच्या दिवशी कधी तुम्ही पाऊस पाहिला होता काय? आज पाहून घ्या. हे पहा, हे बघा, हे पाणी येत आहे दिवाळीचं.
दिवाळीच्या दिवशी पाणी आणि ऊन सोबत. चला, आपल्याला काय नॉर्मल दिवस सारखी दिवाळी रे बाई. काल रात्री नाही, परवा आम्ही फटाके पण आणले. तर फटाके आपण रात्री फोडणार आहे आणि यावेळेस लक्ष्मीपूजन थोडं लवकर राहणार आहे, कारण काहीतरी होतं म्हणते.
अमावस्या 8 वाजेपर्यंत आहे, कालपासून लागली.
अमावस्या 8 वाजेपर्यंत आहे, कालपासून लागलेली. तर पूजा पण आपल्याला 8 वाजता नंतर करावं लागत,
आताच 8 वाजेपर्यंत.
8 वाजेपर्यंत करावं लागत असते. तर आम्ही हॉलमधला फोटो शिवाजी महाराजांचा इकडे लावला आणि हॉलमध्ये दुसरा वेगळा लावलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो. हा फोटो पहिले हॉलमध्ये होता, त्याच्यानंतर मी हा माझ्या रूममध्ये लावलेला आहे. मम्मीचा स्वयंपाक चालू आहे. आणि आमचं मंदिर बघा, आम्ही नवीन मंदिर आणलेलं आहे आणि मी हे त्यांना लाइटिंग पण लावली. लाइटिंग मी लावलेली आहे सगळी, LED सगळी. हे बघा किती मस्त दिसत आहे आमचं मंदिर. तर मंदिर तर पाहिलंच आहे तुम्ही. आता मंदिर कसं वाटलं ते कमेंटमध्ये ते पण सांगा की सजावट कशी वाटली मंदिराची. आम्ही नवीन मंदिर आणलेलं आहे ते सागवानचं. पहिलेचं मंदिर आमचं तुटलं आहे, हे बघा. त्याच्या वरचा भाग आमच्या हातातच आला होता, आम्ही उचलायला गेलो होतो. तर चला मी आता हार बनवतो शिवाजी महाराजांच्या फोटोसाठी, त्याच्यानंतर भेटू, डायरेक्ट बनवल्यावर दाखवतो.
तर आता आम्ही चाललो देवी आणायला, कारण देवी आणायचीच आहे. मेन जे आहे ते आपलं देवी आणायचीच आहे. पाऊस भरपूर चालू असल्यामुळं वेळ झाला आम्हाला जायला. आता जातो आम्ही देवी आणायला. आले मी मार्केटमध्ये आणि देवी पण पसंत झालेली आहे. इरविन चौकमध्ये चाललेलो आहो. हे बघा, दुकान भरपूर लागलेलं आहे, पण इथली देवी एकच पसंत आलेली आहे आम्हाला. मला दाखवते मी. हे बघा, ही देवी पसंत आलेली आहे आम्हाला आणि ही फायनल घेतलेली आहे. कशी आहे देवी?
तर हार बनवून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता शिवाजी महाराजांनी केला, तुम्ही केला पूजा गेम खूप राहिला. आता मम्मीने देवी आणली, चला मी देवी दाखवतो. हे पहा देवी, या अंदर
देवीचं आगमन झालेलं आहे. कशी आहे आमची देवी?
मस्त आहे, ठेवा आता. चला आता डेकोरेशन करूया आपण देवीसाठी.
मी केला. आता भेटूया थोड्या वेळाने, जेव्हा आपण देवीचं डेकोरेशन करू. आता फायनली आम्ही डेकोरेशन स्टार्ट करत आहे. त्याच्यासाठी हे दोन हा वाला आणि हा वाला, याच्यात आमचं डेकोरेशनचं सामान आहे, जसं की तुम्ही बघू शकता. तर आता तर सगळी तयारी झालेली आहे, आम्ही डेकोरेशन करून ठेवलेलं आहे. आणि आता मम्मी गेली रांगोळी ठेवायसाठी, कारण तिने टाईलवर काढून ठेवली होती. आता ते खाली ठेवण आणि तिथं फुलांनी सजावट करण, फुलाच्या पाकळ्यांनी. तर आता वेळ झालेला आहे, वाजलेले आहे 5:30, 5:30 वाजले. आता सगळं सामान आणलेलं आहे देवीच्या पूजेचं. इकडे सगळी डेकोरेशन झालेली आहे, बस मांडायचं राहिलेलं आहे आणि संध्याकाळची वेळ आहे थोडीशी. बस थोड्या वेळाने आता आम्ही पूजा स्टार्ट करणार. आता मी हा कचरा साफ करतो. तर चला चाय करूया सगळ्यांसाठी चाय. मम्मी पप्पा, पप्पा तर भेट नसतात. आणि आमच्या घरची देवी तर मी दाखवलेलीच आहे. ओ पियुष, थांब ना बे. झालेली आहे आणि आता आमची तयारी राहिलेली आहे. मम्मी थोडं तिकडचं सजावट करत आहे, कळसासाठी हार बनवत आहे. तर वेळ तर झालेला आहे पूजेचा, पण आमची तयारीच राहिलेली आहे. दिवे लावून ठेवलेले आहे आम्ही. तुम्हाला दाखवतो दिवे. तर माझी तयारी झालेली आहे, मम्मी पप्पाची राहिलेली आहे. तर बाकीच्यांचे फटाके पूर्ण सुरू झाले आणि आमची पूजाच राहिलेली आहे. तर आता आम्ही पूजा करू, त्यानंतरच फटाके फोडू. बाकीच्यांचे फटाके फोडणं चालू पण झाले आहे. हे पहा, आवाज ऐकू येतच असेल तुम्हाला. दन दन टन टनाटन धन धन धन. आणि आमची पूजाच बाकी आहे अजून. हे बघा आमची डेकोरेशन. तर फायनली आता सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि आता मम्मी पप्पा करत आहे पूजा, देवीची पूजा. हे पहा. पहिले आता पूजा करू, त्यानंतर एक फटाके फोडायला जाऊ आपण आणि नंतर फोटोशूट करूया. मम्मी आली आहे देवी घेऊन. तर बघा आमची देवी. जा करा पूजा. आता आमची आरतीची तयारी झालेली आहे. आता आम्ही आरती करू आणि त्याच्यानंतर फोडू फटाके. चला तर आरती करूया आता.
पाहिन रूप तुझे. फायनली आता आमची आरती झालेली आहे आणि आता मम्मी म्हणते की आमचे फोटो काढा. या दोघांचे पहिले फोटो काढायचे, त्याच्यानंतर आम्ही जाणार फटाके फोडायला. चला आपलं काम करून घेऊ आपण. अरे यार, मम्मीचे फोटोच नाही संपत आहे. आता मम्मी म्हणते दिवेच्या सोबत फोटो काढतो. हे बघा, घाम आला घाम,
स्टेटस आहे, स्टोरी टाक.
घाम आला घाम. किती वेळ झाला पाहना, अजून फटाके फोडायचे राहिले आमचे. चला आता 2-3 फोटो काढून देतो, त्याच्यानंतर जातो फटाके फोडासाठी.
वा, काहीतरी
त्याच्यातले दगड आहेत ते.
येऊ रे ये रे बॉम्ब.
त्याच्यात पडलं ना.
ते फुटत नाही, ते फक्त आवाज करतो.
पडलं.
लय दूर पडलं.
अरे वा,
रे, काय निशाणा लावला मी.
हा
हे मागे.
हा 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 हा
वा, मस्त.
खूपच मस्त.
<laughs>
नाही, इकडे गेला.
अबे
तू कोण अबे अबे करतो, तो पडून राहिला खाली दणका.
पडला कोणाच्या घरात,
गेला.
कोणाच्या तरी घरात कुठला
पप्पा तुम्ही लावता काय?
ते
पप्पा तुम्ही कोण लपले असे?
तो टाका येईल घेऊन इथंच मोठं म्हणून.
हे आता याच्यावर भरोसा नाही, हा बरोबर लावतच नाही.
पाय लागलाय.
उभी मी काय म्हटलं होतं, याच्यावर भरोसाच नाही करायला बरोबर.
तेवढ्या लेवलवर गेला, इकडे खालच्या लेवलवर असताना.
मग आपल्या अंगावरूनच असता तो. बरोबर गेलं, बरोबर गेलं.
देख भैया.
कुठे 3 शॉट.
तीन शॉट आहे. बस दम.
चला, सगळे खाली चालले. हे पण आणले आम्ही माचीस फटाके. चला, आता वाजलेले आहे 10:30 आणि आमची दिवाळी झालेली आहे खतम. आमचे फटाके उडून झालेले आहे. कशी झाली दिवाळी? छान.
छान, मस्त.
तर चला, आजच्यासाठी एवढंच. आजची दिवाळी थोडी गडबडीत होती, कारण खूप लवकर लवकर करावं लागलं आम्हाला सगळं. शेवटी काय म्हणू शकतो आता, शेवटी तुम्हाला आणि तुमच्या परिवारांना आमच्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.